माझ्या पुस्तकाचे नाव आहे उंटावरचा शहाणा. या पुस्तकाचे लेखकाचे नाव आहे योगेश्वर अभ्यंकर. मला यातून शिकायला मिळाले की इतरांवर काम सोपवले तरी स्वतःच लक्ष द्यावे, नाहीतर नुकसानच होईल. एक मनुष्य उंटावरून शेळ्या हकवीत निघाला होता. एका माणसाने दारात तुरी वाळवत घातलेली होती. त्या ती तुरी शेळ्या खाऊ लागल्या आणि तुरीचा मालक आला आणि त्याने सर्व शेळ्या हुसकून लावल्या आणि तो म्हणाला की उंटावरून उतरला असता तर काय झालं असतं? तो म्हणाला, महाराज, मला माफ करा, मला चालायचा कंटाळा आला आहे. आणि तो शेळ्या घेऊन रानात गेला. खूप दूरवर शेळ्या गेल्या आणि उंटाला भरा डोंगर भराभर चढता येईना. माणसाला कं चालण्याचा कंटाळा आला होता आणि तिथे एक लांडग्याची टोळी आली आणि सर्व शेळ्या खाऊन टाकल्या. आणि तो म्हणतो की अरे रे, केवढा हा आपला घातकी आळस. यातून विद्यार्थ्यांना संदेश मिळतो की इतरांवर काम सोपवले तरी स्वतः लक्ष द्यावे, नाहीतर नुकसानच होते.